अनमोलजी सागर सर यांच्यासाठी देखील तरुण मंडळी करून एकदा जोरदार टाळ्यांची अपेक्षा आहेत. आणि गणवेशाच्या आतही असतो माणुसकीचा झरा, पोलिसातील माणूस तुम्ही जाणून घ्यावं जरा. लातूर जिल्ह्याचे सन्मान्य पोलीस अधीक्षक सोमयजी मुंडे साहेब यांचं देखील आपण टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया. मी मान्यवरांना मंचावरती पाचारण करते, टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवा कल्याण मंत्री सन्माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब, मी जिल्हा प्रशासन लातूर आपणास विनंती करेल आणि सर्व मंडळींना की आपण ससन्मानाने मान्यवर या ठिकाणी येतील. सन्मान शिल्पाताई संजयजी बनसोडे या ठिकाणी मंचावरती येतील. सन्मान्य सुशांत शिंदे सर आपण मंचावरती यावं. मी आमंत्रित करते सन्मान्य जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम, तमाम रसिक प्रेक्षकांना भुरळ घालणारी महाराष्ट्राची प्रतियश अभिनेत्री, तुम्हा सगळ्यांची लाडकी आर्ची आणि रिंकू राजगुरू यांना देखील विनंती करेन त्यांनी मंचावर यावं. सन्माननीय सीईओ श्री अनमोल सागर सर आणि सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे सर, मी मान्यवरांना विनंती करते श्री गोविंद केंद्रे यांना आपण देखील या ठिकाणी मंचावरती यावं. मी आपणास देखील विनंती की आपण मंचावरती या ठिकाणी श्री अशोक हांडे सर, मी आपल्यालाही आमंत्रित करेल. अशोक हांडे सर. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष सन्माननीय मंत्री, क्रीडा व युवक कल्याण तरुण तडफदार मंत्री श्री संजयजी बनसोडे साहेब, सन्मान्य वहिनी साहेब शिल्पाताई बनसोडे, सन्मान्य जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम आपणास देखील विनंती करेल. निटोरे साहेब आपल्याला देखील विनंती, आपण कृपया मंचावरती यावं आणि आजच्या या मेजवानी रसिक प्रेक्षक उपस्थित आहेत त्याची आपण शोभा वाढवूया. सन्मान्य मान्यवरांना विनंती की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून सन्मान्य गुलाब पटवारी साहेब आपण देखील मंचावरती यावं. या विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा पालटविणारे कर्तव्यदक्ष मंत्री व्यंकट बेंद्रे आपण देखील मंचावरती यावं अशी मी आपणास विनंती करेन. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन लातूर सन्मान्य अशोक हांडे सर, मी पुन्हा एकदा लेखन आणि संकल्पना ज्यांचा मराठी बाणा आहे ते सन्मान्य अशोक हांडे सर आपण मंचावरती यावं. सन्मान्य अशोक हांडे सर आपण मंचावर.
दीपज्योती मन्मथ अप्पा किडे, कृपया आपण मंचावरती यावं. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल आणि सन्माननीय मंत्री महोदय आपणास विनंती, आपण दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं रीतसर उद्घाटन करावं. दीपज्योती सन्माननीय श्री समीरजी शेख आपण देखील मंचावरती यावं अशी मी आपणास विनंती करेल. सन्माननीय श्री समीरजी शेख, मी क्षिप्रा जिल्हा प्रशासन लातूरच्या वतीने आणि तुम्हा सर्वांचे लाडके आमदार तथा महाराष्ट्र राज्याला आपण दिलेले क्रीडा व युवा कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब आपणास विनंती, आपण दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं आपणास उद्घाटन करावयाचं आहे. मुन्ना पाटीलजी या ठिकाणी येतील. दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती दीपज्योती नमोस्तुते. रिंकू राजगुरू आपणास देखील विनंती की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं रीतसर उद्घाटन करावं. सन्माननीय जिल्हाधिकारी, सक्षम जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम आपण देखील दीप प्रज्वलनाच्या या सोहळ्यात सहभागी व्हावं. जो जग को ज्योति बांटे तू ऐसा प्रकाश बन, मुश्किल से लड़ने के लिए द्वारिका का नाथ बन, जो कभी ना रुके वह गंगा पुत्र भीष्म बन, चुनौती को स्वीकार करने वाला तू क्षत्रिय वीर बन, बालों की कटार से शत्रु लहलुहान कर, मंजिल रोकने वाले असुरों का तू संहार कर, तू संहार कर.
मान्यवरांच्या शुभ हस्ते
आपण शुभ हस्ते या ठिकाणी खऱ्या अर्थाने दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं रीतसर मान्यवरांच्या शुभ हस्ते मंडळी या ठिकाणी उद्घाटन झालंय. कृपया रिकाम्या खुर्च्यावरती स्थानापन्न व्हावं. मात्र मंडळी हे सांगितलं पाहिजे. मी सन्माननीय मंत्री महोदय यांना विनंती करेन की आपण नारळ फोडून, श्रीफळ फोडून या ठिकाणी श्री गणेशा कराव्या सांस्कृतिक मेजवानीचा. जोरदार टाळ्यांनी आपण याचा श्री गणेशा झाले, तुमच्या टाळ्यांचा देखील सहभाग झाला पाहिजे. या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने चेहरा मोहरा पलटवून टाकणारे नामदार माननीय मंत्री श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी श्री गणेशा केलाय. शुभेच्छा नक्कीच करूया आणि नक्कीच आदरणीय सर, या मतदारसंघाचा चेहरा मोहरा आदरणीय संजयजी बनसोडे साहेब आपण बदलवून टाकला, त्यामुळे नक्कीच तुम्हा सगळ्यांना वाटतंय. निसर्गाच्या बालाघाट डोंगर रांगेत वसलेलं आदरणीय संजय बनसोडे सर, आपलं हे उदगीर शहर. अखंडता, पराक्रम आणि शौर्याचं प्रतीक असलेला ऐतिहासिक भुईकोट उदगीर किल्ला म्हणजे तुमचं उदगीर शहर. उदागीर बाबांची ऐतिहासिक धार्मिक परंपरा लाभलेलं हे संजय बनसोडे साहेब आणि तुम्हा सर्वांचं उदगीर शहर. मराठी साहित्याची उज्ज्वल परंपरा लाभलेला आदरणीय ठाकूर मॅडम हेच ते उदगीर शहर. महाराष्ट्रातील 5 पशुवैद्यकीय महाविद्यालयापैकी आदरणीय साहेब एक तुमच्या मतदारसंघात आहे, ते हे उदगीर शहर. आणि महाराष्ट्राला तरुण, तडफदार, अभ्यासू आणि कर्तव्यदक्ष क्रीडा व युवक कल्याण मंत्री देणारे हेच ते उदगीर शहर. एकदा जोरदार टाळ्यांनी तुम्हा सगळ्यांसाठी आपण टाळ्या वाजवूया. महाराष्ट्राची प्रतियश अभिनेत्री रिंकू राजगुरू, मी आपणास विनंती करेन.
कृपा करून फटाके वाजवणाऱ्याने तिकडे वरती आग लागली आहे त्याची ध्यानात घ्यावं. मूर्खपणा हा कोणी केलेला आहे मला माहित नाहीये. काय नाही नाही नाही, तिथे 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 बघा.
Don't worry, हा आपण काळजी घेऊ.
मी सहर्ष आमंत्रित करते तमाम महिला शक्तीच्या आदर्श आणि लातूर जिल्ह्याच्या पहिल्या जिल्हाधिकारी सन्माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम, आपणास सहर्ष आमंत्रित करते, आपण मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार उदगीरकरांनो, रसिका हो. खरं तर आजचा हा कार्यक्रम शासनाचा महासंस्कृतीचा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये महासंस्कृतीचा उपक्रम हा जोशात आणि उत्साहात साजरा होत आहे. याचा प्रमुख उद्देश की आपल्याला माहिती आहे की आपली संस्कृती खूप मोठी आहे, त्यातल्या त्यात उदगीरकरांची तर इतिहास खूप मोठा आहे आणि ही संस्कृती नवीन युवकांना माहिती व्हावी. जशी विदर्भातली वेगळी असते, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी आहे आणि मराठवाड्यातली वेगळी आहे. या संस्कृतीचं आदान प्रदान व्हावं व ती सगळ्यांपर्यंत पोहोचवावी असा याचा व्यापक उद्देश आहे. आम्हाला माहिती आहे की आपण आजचा हा कार्यक्रम बघण्यासाठी अत्यंत उत्सुक आहात आणि अशोक हांडेजींचा हा कार्यक्रम आहे आणि आपल्याकडे प्रसिद्ध अभिनेत्री रिंकू सुद्धा तुमच्या समोर आज आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांना हा सांस्कृतिक मेजवानीचा आपण मनपूर्वक लाभ घ्यावा असं मी तुम्हाला आवाहन करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते.
तुम्हा सगळ्यांच्या हृदयावरती राज करणारी लाडकी रिंकूला बोलवताना एवढंच म्हणेल, आपके आने से खुश है हम रिंकू, आपके आने से खुश है हम, इससे बड़ी खुशी क्या होगी. अब तो आप ही हो उदगीर की जिंदगी, तो आपसे हसी जिंदगी क्या होगी, आपसे हसी जिंदगी क्या होगी. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. रिंकू, सहर्ष स्वागत.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. <laughs> जय महाराष्ट्र. मी साहेबांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, कारण इतका सुंदर उपक्रम राबवलाय आणि खूप दिग्गज कलाकार, खूप चांगली माणसं आहेत आणि यांच्यासमोर एक मी पण याचा एक भाग आहे, याचा मला खूप आनंद होतोय. आणि मी कुणाचाच वेळ जास्त न घेता, मला माहिती आहे की तुम्हाला माझ्याकडून फक्त माझा तो डायलॉग ऐकायचा असतो. हां बरोबर, मी तो तुमच्यासाठी म्हणते. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Bye. Thank you, thank you so much.
Rinku रे, हे उदगीरकरांचं प्रेम आहे हा. रिंकू, तुझं रूप आम्ही साठवून ठेवलं तेव्हा आमच्याही आठवणी तुला साठवून ठेवायच्या आहेत. पुन्हा एकदा डायलॉग म्हणून असते.
अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? बाय. Thank you.
यानंतर ज्यांच्या शुभेच्छांशिवाय खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा चेहरा मोहरा पालटवून टाकणारे आणि महाराष्ट्र शासनाचा कोट्यवधी रुपये निधी खेचून आणून इथे विकासाची गंगा कायम वाहत ठेवणारे या मतदारसंघाचे आणि महाराष्ट्राला तुम्ही सगळ्यांनी दिलेले लाडके क्रीडा व युवा कल्याण मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे सर. सर, तुम्ही इतका प्रकाश आणि इतका तेज या मतदारसंघाला मिळवून दिला की न सांगताही फटाके फुटायलाच लागतात. खऱ्या अर्थाने तुमच्या मतदारसंघामध्ये प्रकाशाची वाट निर्माण काही होणार नाहीये. तुम्ही सगळे गडबड करू नका. इतकं सक्षम नेतृत्व तुमच्या मतदारसंघात आहे बनसोडे साहेबांसारखं. सर, तुम्हाला एक मिनिट, पाचारण करताना आदरणीय संजयजी बनसोडे सर एवढंच म्हणेल, दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं दोस्तों. भैया, मी आयोजकांना विनंती आहे, अहो आमचा आवाजच फार मोठा आहे, तुम्ही नका फटाके लावू. आणि रिंकूचं रूपाचाही प्रकाश बऱ्यापैकी पडलाय, तेव्हा फटाके नकोच आता. तुम्ही कृपया फटाके कुठलेही, मी इव्हेंट मॅनेजर आपल्याला विनंती.
काही झालं नाहीये, समोर शांतता आहे, त्यामुळे आता बॅनर लागलेले आहे.
बसून घ्यायचंय.
आपल्याला कार्यक्रम लवकर सुरू करायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी समोरच्यांनी पण शांतता राखा. All is well.
समोर थांबलेल्या मंडळींना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचंय.
अहो काय उदगीरकर, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमापोटी आम्ही इथे आलोय. त्यामुळे तुम्हा सर्वांनी जे लाडकं आणि कर्तव्यदक्ष नेतृत्व महाराष्ट्राला दिलं, आदरणीय संजयजी बनसोडे सर या मतदारसंघाच्या प्रशासकीय इमारती असो, इथले रस्ते असो, इथले भुईकोट किल्ले असो, सर्वांचा चेहरा मोहरा पलटवून टाकताना तुमच्या हृदयातलं प्रेम, विश्वास, काळजी कायम उदगीरवासियांसाठी असते. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं की दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं, तूफानों से राहें बड़ी मुश्किल से मिलते हैं, यूं तो मिल जाते हैं महाराष्ट्र को कई मंत्री, लेकिन संजय जी बनसोडे साहब जैसे मंत्री हम नसीब वालों को मिलते हैं. हम नसीब.